Welcome to the Tarot the Gateway. Me Smitaa Sawant माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे, तो म्हणजे वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी. अंगारकी संकष्टी ही वर्षातून दोनदा येते आणि अतिशय अनन्यसाधारण असं आपण त्याला महत्त्व देतो. आपण सगळेच त्याला हिंदू धर्मातले लोक खूप मानतात गणपती बाप्पाला. तर ह्या अंगारकी संकष्टीचं वैशिष्ट्य हे आहे की अंगारकी संकष्टी ही मंगळवारी येते, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही येते ती आश्लेषा नक्षत्रामध्ये येते. जे आश्लेषा नक्षत्र आहे त्याचा देव जो आहे तो सरपंट आहे, ज्याला आपण म्हणतो की कुंडलिनी जागृत करण्यासाठी जी आपली शक्ती असते, जी ऊर्जा असते, त्याच ऊर्जेशी रिलेटेड ह्या नक्षत्रामध्ये ही अंगारकी संकष्टी येत आहे. आता अंगारकी हे नाव असं का पडलेलं आहे बघा. अंगारकी संकष्टी, संकष्टी असं त्या प्रत्येक महिन्याला कुठल्याही दिवशी येऊ शकते, पण अंगारकी संकष्टी मात्र मंगळवारीच येते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रहाला घेऊन हा अंगारक शब्द आलेला आहे, म्हणून ही मंगळवारी अंगारकी संकष्टी येते. आता जेव्हा ह्या वर्षी ही का महत्वाची आहे, पहिल्याच वर्षी म्हणजे अगदी पहिल्याच आठवड्यात आलेली ही आपली अंगारकी संकष्टी आहे, त्याचं महत्त्व असं आहे की आश्लेषा नक्षत्र जे आहे ते आपल्या मूलाधार चक्राला डिनोट करतं. ओके, त्याचबरोबर गणपती जो देव आहे तोही आपल्या मूलाधार चक्राचा आहे आणि मूलाधार चक्राचा जो रंग आहे तो लाल रंग आहे आणि त्यासाठी आपण देवाला जास्वंदीचं लाल रंगाचं फूल वाहतो. नुसतंच गणपती हा मूलाधार चक्राचा नसून काली देवता ही मूलाधार चक्राशी रिलेटेड आहे. त्याचबरोबर ग्रहाचा विचार केला तर शनीही हा मूलाधार चक्राशी कनेक्टेड आहे. पण आश्लेषा नक्षत्र म्हणजे काय की वेटोळं करून बसलेला साप, सरपंट. आता जो हा साप आहे तो साप म्हणजे काय, सुसुप्त ह्याच्यामध्ये एनर्जीमध्ये तो बसलेला आहे आणि ह्याचं जे मेन हब्स आहे म्हणजे ह्याची जी पूजण्यासाठी जे काय वापरतो साधनेसाठी ते नागकेशर वापरतो. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मंगळवारची ही अंगारकी संकष्टी आश्लेषा नक्षत्रात येत असून ज्या मुला मुलींची लग्न ठरत नाहीयेत, लग्नामध्ये खूप अडीअडचणी आहेत, त्याचबरोबर काही आर्थिक पण समस्या आहेत ज्यांचं म्हणतो की आपण ग्रोथ होत नाहीये आणि गणपती हा विघ्नहर्ता आहे, सगळ्या संकटांना दूर करणार आहे. म्हणून ह्या दिवशी तुम्हाला मी एक चांगला उपाय पण सांगते. अंगारकी संकष्टीला जेव्हा संध्याकाळच्या वेळेला, कारण हा जो संकष्टीचा वेळ जो आहे सकाळी चतुर्थी जी आहे 8:02 चालू होणार आहे ते 6:53 आहे. तो हा जो चतुर्थीचा जो वेळ आहे तो अत्यंत उत्तम आहे. या वेळामध्ये जर तुम्ही थोडंसं नागकेशर घेतलं, थोड्या अक्षदा, थोडा दुर्वा, 1.25 रुपया आणि लाल एका चौकोनी कपड्यामध्ये हे सगळं बांधून आपण देवाला हे अर्पण करायचं आहे. देवाला अर्पण केल्यानंतर त्या पोटलीला आपण गणपतीच्या समोर ठेवायचं आहे आणि गणपतीवरती 21 वेळा ओम गम गणपते नमः अशा दुर्वा आणि अक्षता घेऊन त्या सोडायच्या आहेत. ती पोटली नंतर काय करायची, आपल्या पर्समध्ये म्हणजे आपल्या जवळ ठेवायची आहे, ती देवाजवळ नाही ठेवायची. तर ती पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण चंद्राला नैवेद्य देतो आणि त्याची पूजा करतो आणि गणपतीचीही पूजा करतो आणि आपला उपवास सोडतो. उपवास सोडून झाल्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. जोपर्यंत ठेवायची आहे जोपर्यंत तुमचं कार्य, तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि हे सगळं करताना मात्र तुमचं इंटेन्शन, तुमचे भाव हे अतिशय योग्य आणि सकारात्मक असले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही 1% डाऊट नको आहे. जर असं तो करून जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्यासाठी ही अंगारकी संकष्टी वर्षभरासाठी काही ना काही चांगलं तुमच्या आयुष्यात नक्कीच घेऊन येईल.